नमस्कार. MahaDBT पोर्टल नाव ऐकलं की अनेकांना वाटतं की हे काहीतरी किचकट असणार, पण खरं तर हे आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी सरकारी योजनांचा एक खजिना आहे आणि म्हणूनच हा खजिना प्रत्येकाला सहजपणे वापरता यावा यासाठी आम्ही हा एक सोपा मार्गदर्शक तयार केला आहे. चला तर मग समजून घेऊया की हे पोर्टल अगदी सहजपणे कसं वापरायचं आणि सरकारी योजनांचा पुरेपूर लाभ कसा घ्यायचा. तर आपण सहा सोप्या टप्प्यांमधून जाणार आहोत. सगळ्यात आधी तुमची ओळख म्हणजे तुमचा शेतकरी I D, तो काय आहे आणि कसा मिळवायचा ते पाहू. त्यानंतर लॉग इन करून प्रोफाईल शंभर टक्के कसं पूर्ण करायचं ते बघू. मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाभांसाठी अर्ज कसा करायचा आणि तो अर्ज कुठेपर्यंत पोचलाय हे कसं तपासायचं ते शिकू. आणि हो, शेवटी शेतकरी गटांसाठी काही खास सूचनासुद्धा आहेत. चला सुरुवात करूयात. चला तर मग सुरू करूया पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या पायरीने, आणि ती म्हणजे तुमचा शेतकरी I D. असं समजा की ही या पोर्टलची मास्टर की आहे. या I डीशिवाय पुढे जाताच येणार नाही. त्यामुळे हा I D असणं आता अनिवार्य आहे. पण मग प्रश्न पडतो की हा शेतकरी I D म्हणजे नेमकं आहे तरी काय आणि तो अचानक इतका महत्त्वाचा का झालाय? यामागचं कारण समजून घेणं खूप गरजेचं आहे.
सोप्या भाषेत सांगायचं तर शेतकरी I D हा तुमचा एक युनिक ओळख क्रमांक आहे. आता हे पोर्टल कृषी स्टॅक नावाच्या एका मोठ्या सरकारी डेटाबेसशी जोडलं गेलंय. याचा फायदा काय, तर तुमची बरीचशी माहिती सरकारकडे आधीपासूनच आहे, ज्यामुळे सगळी प्रक्रिया खूप सोपी होते. आणि याच कारणामुळे आता कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी हा I D बंधनकारक करण्यात आला आहे.
आता समजा कोणाला आपला शेतकरी I D आठवत नसेल तर काही काळजी करायचं कारण नाही. लॉग इन पेजवरच तुमचा शेतकरी I D जाणून घ्या अशी एक लिंक दिसेल. फक्त त्यावर क्लिक करा, तुमचा आधार नंबर टाका आणि मोबाईलवर आलेला ओ टी पी सबमिट करा. बस, तुमचा शेतकरी I D लगेच तुमच्या स्क्रीनवर दिसेल. खरंच खूपच सोपी प्रक्रिया आहे.
बरं, एकदा का तुमच्या हातात शेतकरी I D आला की पुढची पायरी अर्थातच लॉग इन करण्याची आहे. चला आता एक वैयक्तिक शेतकरी म्हणून पोर्टलमध्ये प्रवेश कसा करायचा ते समजून घेऊया.
ही प्रक्रिया अगदी सरळ आहे. सगळ्यात आधी महाडीबीटीच्या वेबसाईटवर जाऊन वैयक्तिक शेतकरी हा पर्याय निवडा. तिथे तुमचा शेतकरी I D टाका आणि ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करा. तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो तिथे टाका आणि तुम्ही थेट तुमच्या खात्यात लॉग इन व्हाल.
लॉग इन झाल्यावर तुमचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं काम आहे आपलं प्रोफाईल पूर्ण करणं. एक गोष्ट डोक्यात पक्की ठेवा, जोपर्यंत तुमचं प्रोफाईल शंभर टक्के पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही कोणत्याही योजनेसाठी अर्ज करू शकणार नाही. पण यात एक चांगली बातमी आहे, ती म्हणजे कृषी स्टॅकमुळे तुमची बरीचशी माहिती तिथे आपोआप भरलेली दिसेल.
हो, हा आकडा लक्षात ठेवा, शंभर टक्के. याशिवाय योजनांचे दरवाजे उघडणार नाहीत, ही एक अनिवार्य अट आहे. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
आता शंभर टक्के ऐकून घाबरू नका. तुम्हाला फक्त दोनच गोष्टी स्वतः भरायच्या आहेत. पहिली म्हणजे तुमच्या जातीचा प्रवर्ग आणि दुसरी म्हणजे तुम्ही दिव्यांग आहात की नाही याची माहिती. जर यापैकी काही लागू असेल तर फक्त त्याचं प्रमाणपत्र अपलोड करावं लागेल. बाकी सगळी माहिती आधीच भरलेली असेल.
प्रोफाईल झालं शंभर टक्के, क्या बात आहे! चला तर मग आता ज्या कामासाठी आपण इथे आलोय त्याकडे वळूया, म्हणजेच सरकारी योजनांच्या लाभांसाठी अर्ज कसा करायचा हे पाहूया.
अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी बनवली आहे. घटक अर्ज करा या टॅबवर जाऊन तुम्हाला हव्या असलेल्या योजना निवडायच्या आहेत. तुम्ही एकाच वेळी अनेक योजना निवडू शकता. सगळ्या योजना निवडून झाल्यावर अर्ज सादर करा बटणावर क्लिक करा. एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही पोर्टलवर पहिल्यांदाच अर्ज करत असाल तर एक छोटंसं शुल्क भरावं लागेल, पण त्यानंतर तुम्ही कितीही अर्ज विनाशुल्क करू शकाल.
अर्ज तर केला, पण आता मनात धाकधूक असते की नाही की अर्जाचं पुढे काय झालं, तो मंजूर झाला की नाही. चला, आपल्या अर्जाची सद्यस्थिती कशी तपासवायची ते आता पाहूया.
तुमच्या अर्जाचा प्रवास वेगवेगळ्या टप्प्यांमधून जातो. अर्ज केलेला घटक दिसलं म्हणजे तुमचा अर्ज व्यवस्थित पोहोचला आहे. छाननी अंतर्गत दिसलं की समजायचं अधिकारी त्यावर काम करत आहेत. आणि सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे निधी वितरित, ज्याचा सरळ अर्थ आहे की पैसे तुमच्या खात्यात जमा झाले आहेत. हा तक्ता तुम्हाला प्रत्येक टप्प्यावर काय घडतंय हे स्पष्टपणे सांगतो.
आणि हो, अजून एक भारी सोय आहे. घटक इतिहास पहा या विभागात तुम्हाला सगळी महत्त्वाची कागदपत्र एकाच ठिकाणी मिळतात. तुम्ही तुमचा भरलेला अर्ज, पेमेंटची पावती आणि सगळ्यात महत्त्वाचं, अर्ज मंजूर झाल्यावर मिळणारं पूर्वमंजुरीपत्र कधीही पाहू शकता आणि डाउनलोड करू शकता.
बरं, आत्तापर्यंत आपण वैयक्तिक शेतकऱ्यांबद्दल बोललो, पण शेतकरी गटांचं काय? त्यांची प्रक्रिया वैयक्तिक शेतकऱ्यांपेक्षा थोडी, अगदी थोडी वेगळी आहे. तुमचा गट जुना आहे की नवीन यावर काही गोष्टी अवलंबून आहेत. चला, त्या समजून घेऊ.
इथे एक महत्त्वाचा फरक आहे, तो नीट लक्षात घ्या. जे गट एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी नोंदणीकृत आहेत, म्हणजे जुने गट, त्यांनी पहिल्यांदा लॉग इन करण्यासाठी त्यांचा जुना युजरनेम आणि पासवर्ड वापरायचा आहे. याउलट जे नवीन गट आहेत त्यांनी पहिल्यांदा लॉग इन करण्यासाठी त्यांच्या गटातल्या कोणत्याही एका सदस्याचा शेतकरी I D वापरायचा आहे. दोन्ही गटांना लॉग इन केल्यावर गटाच्या अधिकृत व्यक्तीचा शेतकरी I D निश्चित करणं मात्र बंधनकारक आहे.
आणि हा नियम तर अजिबात विसरू नका. एकदा का तुम्ही तुमच्या गटासाठी अधिकृत व्यक्तीचा शेतकरी I D निश्चित केला की त्यानंतर प्रत्येक वेळी लॉग इन करण्यासाठी फक्त आणि फक्त त्याच व्यक्तीचा शेतकरी I D वापरावा लागेल. यात कोणताही बदल करता येणार नाही. शेतकरी गटांसाठी एक दिलासादायक बातमी ही आहे की एकदा तुमचं लॉग इन आणि प्रोफाईल सेट झालं की त्यानंतरची प्रक्रिया एकदम सोपी आहे. लाभांसाठी अर्ज करण्याची आणि त्याची स्थिती तपासण्याची पद्धत वैयक्तिक शेतकऱ्यांसारखीच आहे. त्यामुळे चिंता करायचं कारण नाही.
तर आता MahaDBT पोर्टल वापरण्याचा संपूर्ण नकाशा तुमच्यासमोर स्पष्ट आहे. तुमच्या हातात आता माहितीची ताकद आहे. मग विचार कसला करताय? या माहितीचा वापर करून तुम्ही सगळ्यात आधी कोणत्या सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणार आहात?